आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चार चाकी गाडी झाडाला धडकून झाला अपघात. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा शहरात तासगाव रोडवरती विट्यापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या वन अधिकारी कार्यालयासमोर तासगाववरून विट्याच्या दिशेने येणारी चारचाकी मारुती सुझुकी गाडी क्रमांक MH 10 AU 9675 या गाडीमध्ये 4 प्रवासी असून सुदैवाने कुणालाही जबर दुखापत झाली नसल्याचे समजते. गाडीचा अपघात होताच तातडीने उपचारासाठी गाडीतील असलेल्या पॅसेंजर्सना दवाखान्यात हलवण्यात आले. या अपघातात गाडीचे प्रचंड नुकसान झाले असून गाडीतील व्यक्तींची नावे समजू शकली नाहीत. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.